abhang आहे समर्थ रामदासांचा. येथे का रे उभा श्रीरामा मनमोहन मेघ श्यामा. राम अवतारामध्ये जे जे होते ते कृष्ण अवतारामध्ये त्यांचे कसे दर्शन घडवले ते समर्थांनी या अभंगामध्ये सांगितलं आहे. बघा, समर्थ सांगतात, मोलाचा हा देह पण चैतन्याची कल्पना नसल्याने तो कवडी मोलाचा राहतो. परमेश्वर एक आहे. या विश्वव्यापी ईश्वराची ओळख फक्त संतांना आहे. जो जाणील भगवंत तया नाम बोलिजे संत, संत जन हो. ही माया भलेही ईश्वराची रचना आहे, परंतु हे मन तिला तेव्हाच धारण करते तेव्हा ती मायेच्या अधीन होते. भक्ती म्हणजे परमेश्वराची एकरूपता. समर्थांनी याचे असेच स्पष्टीकरण केले आहे. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे. देव आणि भक्त यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला तर तो दोघांना एकरूप करतो, याचे नाव सद्गुरू आहे. साऱ्या संस्कारांचा समूह म्हणजे चित्त. सूक्ष्म जीव आणि स्थूल दृश्य यांना जोडणारे शक्तिरूप माध्यम म्हणजे मन. या पंचभौतिक शरीरामध्ये तोच एक अहोरात्र वास करीत आहे, त्यालाच आत्मा राम असं म्हणतात. मन हे देवाचं होण्यासाठी हा भक्तीचा आटापिटा करावा लागतो. म्हणूनच संतांच्या वचनामध्ये संशयाचं छेदन करण्याची शक्ती असते. श्रवण आणि मनन हे एकमेकाला जोडून असायला पाहिजे. आपलं जीवन सर्व मनोरथ पूर्ण करणारे साधन असे हे रामनाम. म्हणून तुम्ही सत्याचा सहवास करा. सत अधिक संग या दोन वचनांनी जोडल्याने तयार होतो, याला सत्संग असे म्हणतात. म्हणून समर्थ सांगतात, तुम्ही हरिभक्तीची कास धरा, तुमचं जीवन सुखमय होईल. या जगामध्ये कोणी कुणाचं नाही, एकटा आलास एकटा जाणार. तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे, नाहीतरी काय थोडी स्वान सुकरे बापडी. याच मानवी जीवनामध्ये ईश्वराची प्राप्ती करता येते, भजन करता येतं, सेवा करता येते. मनुष्य जन्मात येऊन जर एका परमेश्वराला, एका ब्रह्मांड नायकाला ओळखले नाही तर जन्म वाया गेला असं समजा. म्हणूनच गुरु करावा, नाहीतर गुरुविना मनुष्य जन्म निरर्थक आहे. जन्माने कोणी संत महात्मा अथवा अवतारी पुरुष नसतो, तर त्याचे आयुष्य त्याची संगत त्यांना घडवत असते. आकाशातून पावसाच्या रूपाने पडणारा प्रत्येक थेंब हा अत्यंत पवित्र असतो, परंतु भूमीवर येताच त्याला जशी संगत मिळते तशीच रंगत लागते. गंगेला मिळालेल्या थेंबाची किंमत गंगा होते आणि घाणीच्या प्रवाहाला मिळालेल्या थेंबाला दुर्गंधी म्हणून स्थान प्राप्त होते. मंदिराची पूजा सुगंधी फुलांनी करावी लागते, तर विचारवंतांच्या विचार फुलांची पूजा मन मंदिराने करावी लागते. विचारांची संपत्ती ही माणसाच्या जीवनातली खरी कामधेनू आहे.
देवळात कासवाची दगडी मूर्ती असते. कासव सारे अवयव आत ओढून घेतो, त्याप्रमाणे माणसाने संयम राखावा म्हणूनच देवासमोर कासवाची मूर्ती असते. मंदिरातील घंटा ही देवाला जाग करण्यासाठी ठेवलेली नाही. वेगवेगळ्या विकारांनी भरकटलेलं मन शरीररूपी देहातून दूर निघून जाऊन शुद्ध भावनेने आनंदित झालेलं मन देवाच्या चरणावर समर्पित व्हावं यासाठीच ती घंटा प्रथम पूजनी आपल्या समोर ओढून वाजवावी लागते, देवाच्या बाजूने नाही. हे अध्यात्म आहे. समर्थ सांगतात रामनामाचा महिमा खूप श्रेष्ठ आहे. राम अवतारातील माकड आणि कृष्ण अवतारातील गाई वासरं. रामनामाचा महिमा सांगताना समर्थ एक आठवण करून देतात. ज्या वेळेला लंकेत जाणं कठीण झालं, कारण सात समुद्र ओलांडून जायचं होतं, त्यावेळेला हनुमंताला आठवण झाली की नळ नावाच्या वानराच्या हातून दगड तरतात, कारण सद्गुरूकडून त्याला तसं वरदान मिळालं होतं. राम नामाच्या योगाने तुझ्या हातून पाण्यावर दगड तरतील. हे कळताच सर्व वानर उठले आणि मोठमोठे दगड पर्वत उचलून नळाच्या हातामध्ये देऊ लागले. नळाने एका दगडावर रा आणि दुसऱ्या दगडावर म लिहून समुद्राच्या पाण्यावर ठेवताच ते तरू लागले. आणि हा चमत्कार रामाने पाहिला आणि त्यांच्याही मनात असा विचार आला, अरे माझ्या भक्ताच्या हातून जर दगड तरतात तर माझ्या हातून का नाही तरणार? कदाचित आपली फजेती झाली तर कोणी आपल्याला पाहू नये म्हणून सर्व वानर झोपल्यावर रात्री एक दगड रामाने हातात घेऊन पाण्यावर ठेवता क्षणीच त्या दगडाने तळ गाठला. आपली फजेती कोणी पाहिली की काय म्हणून रामाने इकडे तिकडे पाहिले, तोच सन्मुख तो उभा मारुती बलभीम, जपे राम नाम सर्व काळ. अरे मारुती तू कधी आलास? मारुती म्हणतोय दगड पाण्यावर ठेवला त्यावेळी. राम थोडेसे मनामध्ये जरा हिरमुसले, तुमच्या हातून दगड पाण्यावर तरतात मग माझ्या हातून का नाही? असं रामाने हनुमंताला विचारल्यावर हनुमंताने एक सुंदर उदाहरण दिलं. साखरेला आपली गोडी कशी कळणार? ती गोडी चाखणाऱ्याला कळते. तुझ्या नामाचा महिमा देवा तुला कसा कळणार? तुझी या नामाचा महिमा तुझं नकळे मेघश्यामा. म्हणून समर्थांनी हा जो abhang सांगितलाय, येथे कारे उभा श्री रामा मन मोहन मेघश्यामा, मन मोहन मेघश्यामा, मन मोहन मेघश्यामा. आ आ येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा.
येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा.
येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा श्रीरामा
मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा.
काय केले गयो त्या नगर, काय केले गयो त्या नगर,
काय केले अयोध्या नगर, काय केले अयोध्या नगर,
काय केले गयो त्या नगर, तेथे वसविले पंढरपूर, हो तेथे वसविले पंढरपूर, हो
तेथे वसविले पंढरपूर, हो तेथे वसविले पंढरपूर.
काय केल्या शरयू गंगा, काय केल्या शरयू गंगा,
काय केल्या शरयू गंगा, काय केल्या शरयू गंगा,
तेथे आणि चंद्रभागा, तेथे आणि चंद्रभागा,
तेथे आणि चंद्रभागा, तेथे आणि चंद्रभागा.
येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा,
येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा.
काय केली सीतामाई, काय केली सीतामाई,
काय केली सीतामाई, काय केली सीतामाई,
काय केली सीता
काय केली सीतामाई, काय केली सीतामाई.
तेथे राई रखुमाई हो, तेथे राई रखुमाई हो,
तेथे राई रखुमाई हो, तेथे राई रखुमाई.
येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा,
येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा.
काय केले धनुष्यबाण, काय केले धनुष्यबाण,
काय केले धनुष्यबाण, काय केले धनुष्यबाण,
काय केले धनुष्यबाण.
काय केले धनुष्यबाण, काय केले धनुष्यबाण,
तेथे करकटावरी ठेवून, तेथे करकटावरी ठेवून,
तेथे करकटावरी ठेवून, तेथे करकटावरी ठेवून.
काय केले वानर दल, काय केले वानर दल,
काय केले वानर दल, काय केले वानर दल,
तेथे आणियले गोपाळ, तेथे आणियले गोपाळ,
तेथे आणियले गोपाळ, तेथे आणियले गोपाळ.
येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा,
येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा, येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा.
रामदासी जैसा भाव तैसा माझा पंढरी राव, रामदासी जैसा भाव तैसा माझा पंढरी राव.
रामदासी जैसा भाव तैसा माझा पंढरी राव, रामदासी जैसा भाव तैसा माझा पंढरी राव.
रामदास तैसा पंढरी राव रामदासी भाव जैसा जैसा माझा पंढरी राव. येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा,
येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा, येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा. येथे का रे उभा श्रीरामा मन मोहन मेघ श्यामा, मेघ श्यामा, मेघ श्यामा.